सरकारी योजना या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. संजय गांधी निराधार योजनेमध्ये खूप मोठा बदल झालेला आहे आणि ह्या योजनेमध्ये ज्या ज्या महिला पात्र आहे त्यांच्यासाठी खूप मोठी गुड न्यूज आलेली आहे. थंबनेल बघून समजूनच गेलं असेल की आता तुम्हाला पंचवीसशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे. कधी मिळणार आणि कोणत्या कोणत्या महिलांना लाभ मिळणार आहे ते सुद्धा सांगणार आहे. त्यासाठी कुठेही व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला विचारू शकता. आपण तुमचे प्रत्येक कमेंटचे आन्सर आत्तापर्यंत देत आलेलो आहोत आणि देत राहू. तर सप्टेंबर महिन्याचे आज आहे सोळा तारीख आणि आज योजनेमध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. आता कोणत्या प्रकारे बदल झालेला आहे आणि काय आहे नियम वगैरे ते सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी एक छोटासा एक टिप्स देत आहे की तुमची के वाय सी एकदा चेक करून घ्या. आधार संगती डी बी टी आहे की नाही ते पण चेक करून घ्या आणि ज्या ज्या महिलांना हप्ते आले की त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. शासनाला आम्हाला दारे संकल्प अनुसार मिशन वात्सल्य योजनेचे राज्य राज्यात अंमलबजावणी करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक हे आहे क्रमांक आणि त्यानंतर संद संदर्भात महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक हे सगळे क्रमांक वगैरे दिलेले आहे. त्यासाठी जे हा नवीन जी आर आलेला आहे तो जी आर तुमच्यासमोर मी तुम्हाला दाखवणार आहे आणि काही माहिती राहिली तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही पूर्ण माहिती वाचू शकता. तर कोविडच्या टायमिंगला ज्या ज्या महिलांचे पती वारलेले आहे, म्हणजे ज्या महिला विधवा आहे त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे असं इथं लिहिलेलं आहे. अनाथ बालके या कुटुंबात प्रत्यक्ष भेट देऊन या योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. तर खूप साऱ्या महिला अशा आहे ज्या कोविडच्या पिरियडमध्ये त्यांचे पती वारले होते आणि ते विधवा झालेले आहे, तर त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता पहिले जे लाभ मिळत होते ते कमी हप्ते मिळत होते, पण आता पंचवीसशे रुपये त्यांना त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्यासाठी त्यांनी के वाय सी वगैरे सगळं चेक करून घ्यायला पाहिजे, ज्या करून त्यांचे पैसे कुठेही अटकायला पाहिजे नाही. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आणि कोविड एकोणीस आजारामुळे दोन्ही पालकाचे निधन होऊन अनाथ झालेल्या बालकांना, कुटुंबिक कर्तव्य पुरुषांचे निधन होऊन विधवा झालेल्या महिलांना शासन विविध योजनेमध्ये लाभ मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्राचे पूर्व करून त्यांना शासनाने विविध कल्याणकारी योजनेत लाभ मिळवून देण्यासाठी शासन आपल्या दारी या संकल्पात आधारित मिशन वात्सल्य या योजनेची राज्य अंमलबजावणी करण्यात संदर्भात क्रमांक सहा येथील शासन निर्णय मान्यता देण्यात आलेली आहे. सदर मिशन वात्सल्य योजनेत व्याप्ती वाढून सदर योजनेचा लाभ राज्यातील सर्व विधवा महिलांना देण्यात शासन निर्णयाने मान्यता घेण्यात येत आहे. ज्या महिला कोविडच्या पिरियडमध्ये ऑफ झाल्या आणि काही काहींचे ते आईवडीलसुद्धा ऑफ झाले, मुलं अनाथ आहे, त्यांनासुद्धा या योजनेचा विविध लाभ आता उपलब्ध करून देणार आहे सरकार. म्हणून त्याचे लागणारे आवश्यक कागदपत्र तुम्ही जवळ ठेवा. दुसरं तिसरं, सदर योजनेचा प्रभावी अं अंमलबजावणीकरिता संबंधित आवश्यक अनुसार कार्यवाही करण्यात यावी. शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने W W dot Maharashtra dot government dot in या साईटवर जाऊन तुम्ही ज्या ज्या नवीन नवीन योजना आहेत त्या योजनेचा लाभ घेऊ शकता. पूर्ण डिटेल्स तुम्हाला तिथे मिळतील, कोणते कागदपत्र पाहिजे, कोणते नाही पाहिजे ते सुद्धा तुम्हाला इझिली तिकडे सगळ्याला भेट सगळं ब बघायला भेटणार आहे. म्हणून तुम्हाला जे फॉर्म भरायचा असेल तुम्ही सायबर कॅ कॅफेमध्ये जाऊनसुद्धा फॉर्म भरू शकता ऑनलाईन. तुम्हाला सरळप्रमाणे तिथे सगळे कोणते डिटेल्स पाहिजे ते सगळं सांग सांगितले जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही जे संजय गांधी योजना आहे त्यामध्ये अजूनसुद्धा फॉर्म नसेल भरला तर भरू शकता आणि ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. तुम्ही निकषात पात्र आहात तरच ह्या योजनेचा लाभ घ्या. तर ज्या ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणार आहे त्यांना आता पंचवीसशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे. खूप खूप मोठी खुशखबर आलेली आहे. तर ज्या ज्या लाभार्थी आहे त्यांना काही समस्या असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. आपण नक्की तुमच्या कमेंटचा रिप्लाय देऊ. आणि असेच जास्तीत जास्त पुढे व्हिडिओ शेअर करत राहा. प्रत्येक जे लाभार्थी आहे, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचायला पाहिजे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you, जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.